नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला गुड नाईट लिक्विड बॉटलपासून खूप सुंदर अशी वस्तू बनवून दाखवणार आहे. आणि तुमच्याकडे जर अशा रिकाम्या झालेल्या या बॉटल्स असतील तर तुम्ही सुद्धा त्या टाकू न देता त्याचा असा वापर नक्कीच करा. आता या दोन्ही बॉटलमधील ज्या कांड्या आहेत त्या आपण काढून घेऊया. याच्या आतील ही झाकणं आपण अशा पद्धतीने काढून घ्यायची आहेत. येथे मी दोन्ही बॉटलची ही झाकणं काढून घेतलेली आहेत. आता हे आपल्याला लागणार नाही तर ते आपण बाजूला ठेवून देऊया. येथे आपल्याला फक्त या दोन बॉटल लागणार आहेत. याचा उपयोग आपण कशा पद्धतीने करायचा आहे ते बघूया. या बॉटल आपल्याला डेकोरेट करायच्या आहेत, त्यासाठी येथे मी कलर करणार आहे. कलर करण्यासाठी एक्रेलिक कलर्स घेतलेले आहेत, ब्लॅक आणि रेड घेतलेला आहे. तुम्हाला इथे जो कलर घ्यायचा आहे तो घेऊ शकता. आता ब्रशच्या साहाय्याने आपण या बॉटलला कलर करून घ्यायचा आहे. या पद्धतीने दोन्ही बॉटलला आपण कलर्स करून घेणार आहोत. अशा पद्धतीने एका बॉटलला मी रेड कलर करून घेतलेला आहे. आता दुसऱ्या बॉटलला सुद्धा आपण ब्लॅक कलर करून घ्यायचा आहे. दोन्ही कलर आपण बॉटलला करून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे कलर सुकवून द्यायचे आहेत. कलर सुकलेले आहेत. कलर सुकल्यावरती आता याच्यावरती आपल्याला डिझाईन करायची आहे. त्यासाठी येथे मी थ्री डी कलर्स घेतलेले आहेत. याच्या साहाय्याने आपण याच्यावरती आता डिझाईन करणार आहोत. तुमच्याकडे जर असे कलर्स नसतील तर एक्रेलिक कलरने सुद्धा याच्यावरती तुम्ही ब्रशने डिझाईन करू शकता. अशा पद्धतीने मला जी डिझाईन आवडते ती डिझाईन मी येथे करून घेत आहे. तुम्हाला जशी डिझाईन आवडते तशी डिझाईन तुम्ही करू शकता. या पद्धतीने अगदी सिंपल अशी सुंदर डिझाईन या बॉटलवरती मी करून घेणार आहे. तुम्हाला जशा डिझाईन्स करायच्या असतील तशा तुम्ही करू शकता. आता दुसऱ्या बॉटलवरती सुद्धा आपण याच पद्धतीने वेगवेगळ्या प्रकारची डिझाईन करणार आहोत. या पद्धतीने इथे मी दोन्ही बॉटलवरती खूप छान अशा साध्या सिंपल डिझाईन करून घेतलेले आहेत. या पद्धतीने कलर करून झाल्यानंतर हे कलर आपल्याला सुकवून घ्यायचे आहेत. कलर सुकल्यानंतर या बॉटल आपण कशा पद्धतीने वापरायचे आहेत ते बघूया. आता या बॉटलमध्ये आपण पाणी घालून घेऊया. अशा प्रकारे दोन्ही बॉटलमध्ये पाणी भरून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये मी स्पायडर प्लांट लावणार आहे. छोटासा प्लांटर म्हणून या बॉटलचा वापर आपण इथे करणार आहोत. तुमच्याकडे जर मनी प्लांट असेल तर ते सुद्धा तुम्ही याच्यामध्ये लावू शकता. अशा प्रकारचे छोटेसे प्लांटर म्हणून आपण या बॉटलचा वापर केलेला आहे. आता तुम्ही याच्यामध्ये हे प्लांट लावल्यानंतर तुम्ही बघू शकता या बॉटल किती सुंदर दिसत आहे. अगदी विकतच्यासारखे दिसणारे असे छोटेसे प्लांटर्स आपण घरच्या घरी बॉटलपासून तयार केलेले आहेत. अशा रिकाम्या झालेल्या गुड नाईट लिक्विड बॉटलपासून छोटेसे प्लांटर बनवण्याची ही आयडिया तुम्हाला आवडली असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका आणि तुमच्याकडे अशा बॉटल्स असतील तर तुम्ही सुद्धा त्याचा असा वापर नक्कीच करा. मिठाईच्या बॉक्सचा कशा पद्धतीने वापर करायचा आहे ते बघायचं आहे. अशा पद्धतीचे वेगवेगळे बॉक्स आपल्याकडे असतात, ते टाकू न देता त्याचा खूप छान असा उपयोग आपण करायचा आहे. अशा या बॉक्सचा मी तुम्हाला काय उपयोग करून दाखवणार आहे ते बघायचं आहे. अगोदर आपल्याला या बॉक्सच्या दोन्ही बाजू पॅक करून घ्यायच्या आहेत. त्यासाठी येथे मी मास्किंग टेप घेतलेला आहे, त्याने आपण या बॉक्सच्या दोन्ही बाजू व्यवस्थित पॅक करून घ्यायच्या आहेत. तुमच्याकडे मास्किंग टेप नसेल तर साधा सेलो टेपसुद्धा तुम्ही वापरू शकता. त्याने सुद्धा या पद्धतीने आपण हा बॉक्स पॅक करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे हा बॉक्स मी पॅक करून घेतलेला आहे. आता आपल्याला इथे गिफ्ट पेपर घ्यायचा आहे. हा गिफ्ट पेपर आपण या बॉक्सला लावून घ्यायचा आहे. तुम्हाला याचा जो कलर आवडतो आतला किंवा बाहेरचा तो तुम्ही या बॉक्सला लावू शकता.
किंवा तुमच्याकडे जर अशा प्रकारचा गिफ्ट पेपर नसेल तर तुम्ही इथे क्राफ्टिंग पेपरसुद्धा लावू शकता. इथे माझ्याकडे क्राफ्ट पेपर नव्हता, त्याच्यामुळे मी गिफ्ट पेपरचा वापर केलेला आहे. या पद्धतीने इथे आपण आता ग्लूच्या साहाय्याने हा पेपर या बॉक्सला चिकटवून घेतलेला आहे. सर्व बाजूने बॉक्सला गिफ्ट पेपर व्यवस्थित चिकटवून झालेला आहे. आता आपल्याला इथे एक पेन्सिल आणि स्केल घ्यायची आहे. पेन्सिलने आपण या बॉक्सच्या मधोमध लाईन करून घ्यायची आहे. तीन बाजूला इथे मी लाईन करून घेतलेली आहेत. आता लाईन करून झाल्यानंतर हा बॉक्स आपल्याला कट करून घ्यायचा आहे. त्यासाठी अगोदर इथे मी चाकूचा वापर करणार आहे आणि नंतर कैचीचा वापर करून हा बॉक्स कट करून घेणार आहे. या पद्धतीने इथे मी कैचीच्या साहाय्याने हा बॉक्स कट करून घेत आहे. तिन्ही बाजूला आपण या पद्धतीने हा बॉक्स कट करून घेतलेला आहे. एक बाजू आपण इथे कट करून घेतलेली नाही, ती आपल्याला तशीच ठेवायची आहे. आता कट करून झाल्यानंतर हा बॉक्स आपल्याला या पद्धतीने ज्या बाजूला कट केलेला नाही त्या बाजूला आपल्याला फोल्ड करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने फोल्ड करून झाल्यानंतर आता आपल्याला हे पॅक राहण्यासाठी इथे स्टेपलरचा वापर करायचा आहे. आता स्टेपलरने आपण या बॉक्सला दोन पिन करून घेणार आहोत, जेणेकरून तो व्यवस्थित पॅक राहील. अशा प्रकारे स्टेपलरचा वापर करून आपण हा बॉक्स पॅक करून घेतलेला आहे. आता तुम्ही बघू शकता या पद्धतीने छान असा एक organizer इथे आपण तयार करून घेतलेला आहे. तुम्ही याचा उपयोग तुम्हाला जसा आवडतो तसा करू शकता. इथे मी याच्यामध्ये काही क्रीम, लिपस्टिक ठेवणार आहे. तुम्ही याचा उपयोग पेन स्टँड सारखा सुद्धा करू शकता. याच्यामध्ये तुम्ही कलरफुल पेन्स ठेवू शकता किंवा दुसरं तुम्हाला काही आवडतं ते तुम्ही याच्यामध्ये ठेवू शकता. खूप छान आयडिया आहे. या पद्धतीने असा हा बॉक्स तुम्ही टाकून न देता त्याचा असा वापर नक्की करून बघा. हा बॉक्स मी अगदी साधा सिंपल असा डेकोरेट केलेला आहे. तुम्हाला जसा आवडतो तसा तुम्ही तो डेकोरेट करू शकता.